आम्ही इथे शिखर शिंगणापूरला आलेलो आहे. यायला थोडा उशीर झाला, पण काय करायचं, चला काही विषय नाही. तर आला तर इथं आता तर जाऊन मस्त दर्शन तेन करता. आता इकडून चाललो. हर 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 महादेव
हर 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 महादेव. हर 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 हर
महादेव
हर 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 हर
महादेव महादेव.
हर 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 महादेव.
तर बघू आता इथं जाऊ आम्ही दर्शनाला. दर्शनाच्या बारीला किती गर्दी असते काय काय विषय माहीत नाही अजून. पर जाऊन बघता आता. पहिली वेळेस आला मी तर इथं आणि इथं व्हिडिओ करायला परमिशन आहे काय काय नाही माहीत नाही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मी तर इथं पहिली वेळेस आला. महादेव. इकडून बारी लागली होती, तर काहीतरी विषय चालू आहे, बाया बायाचे भांडणं चालू आहेत वाटतं इथं. तर बघू शकता तुम्ही बारीसाठी. तर इकडून बारी लागलेली आहे, वर आपल्याला जायचं मंदिरात. गर्दी तर एवढी आहे तर काही विषय नाही. एक दीड तास तर लागतं दर्शनाला, लागला तर लागला, काही विषय नाही. आपण तर पहिली वेळेस आला, किती काय वेळ लागणार, दर्शन करून जायचंय, काय विषय नाही.
दर्शन करू आपण.
हर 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 महादेव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
लाईक करा. ओके
ओके, धन्यवाद.
हा thank you.
हा बघा बघा, हा बघ जरा. फायनली अर्धा तास बारीत उभा राहून उभा टाकून उभा टाकून आम्ही आता मंदिरात प्रवेश करणार आहोत. थोड्याच वेळामध्ये दर्शन होईल असं वाटलं. अजून अजून किती वेळ लागते का माहित नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओमध्ये काय काय होते काय विषय नाही. हा आमची अर्धी गँग पुढं आणि आम्ही मागे झालेलो. इकडून असंच बारीन आला वरून अर्धा तास भर उभा टाकला होता बाबा. इकडे तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये गर्दी आहे, बारी लागलेली आहे इकडे दर्शनाला.
महादेवाचं दर्शन नंबर एक झालेलं आहे, काय विषय नाही त्यात. नंबर एक दर्शन झाले. मध्ये व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती, त्यामुळे व्हिडिओ केलं नाही. पण नंबर एक दर्शन झाले. नंबर एक म्हणजे काय असं, नंबर एक गर्दी नव्हती तेवढी जास्त, त्याच्यामुळे दर्शन पण नंबर एक झाले. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा प्लीज. आणि कुठले मामा? कोल्हापूर. आम्ही लातूरचे. तर मग आता आम्ही जात आहोत. ही व्हिडिओ मी इथंच संपवतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे गँग.